महाराष्ट्राचं पर्यटन हब असलेल्या कोकणात आता पर्यटनाला आणखी चालना मिळणार आहे. देशातील पहिलं अंडरवॉटर म्युझियम कोकणात तयार होत आहे. नुकतंच या कामाचा शुभारंभ सुद्धा करण्यात आलाय. नेमकं कसं असणार आहे हे अंडरवॉटर म्युझियम, पाहूया special report.
Under water metro, under water tunnel, under water पर्यटन हे सारं आपण ऐकलंय. मात्र आता अंडर वॉटर म्युझियम तयार केलं जाणार आहे. आपल्या कोकणात हे म्युझियम तयार होणार आहे आणि तेही एका युद्धनौकेवर. त्या युद्धनौकेचं नाव आहे I N S Guldar. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी I N S Guldar सेवानिवृत्त झाली. नौदलानं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला विना मोबदला ही नौका दिली. या नौकेचं वजन अकराशे वीस टन इतकं आहे. त्र्याऐंशी पॉईंट नऊ मीटर लांब आणि नऊ पॉईंट सात मीटर रुंद अशी ही नौका आहे. पाच पॉईंट दोन मीटर इतकी या नौकेची खोली आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नौकेचा ताबा घेण्यात आला. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कारवारमधून ही नौका विजयदुर्गला आणली. ही नौका समुद्राखाली कुणकेश्वरमध्ये स्थापित करणार की निवतीमध्ये या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू होत्या. अखेर त्याला आता पूर्णविराम मिळालाय. आता निवतीच्या समुद्रकिनाऱ्यापासून पंधरा किलोमीटर आत आणि तेवीस मीटर खोल गोव्याच्या दिशेनं तोंड करून ही युद्धनौका समुद्रतळाशी स्थापित केली जाणार आहे. या जहाजाभोवती कृत्रिम प्रवाळ आणि अंडर वॉटर म्युझियम उभारलं जाणार आहे.
जी युद्ध नौका निवृत्त झाली, मात्र देशसेवेचे पर्यटन दृष्टी, देशाचे आर्थिक उत्पन्न असेल, आपल्या महाराष्ट्राचं नाव उंचावण्याचं काम ही एक्स I N S Guldar नौका निश्चितच करेल. जमिनीवर प्रतिकृती आणि समुद्राच्या तळाशी ही बोट अशा पद्धतीनं दाखवल्यानंतर हे जे काही या नौकेनं देशसेवेचे जे काम केलेलं आहे ते लोकांना फील करता यावं आणि त्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं उपयोग व्हावा, हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या अंडर वॉटर म्युझियम उभारणीच्या कामाचा नुकताच ऑनलाईन शुभारंभ करण्यात आलाय. स्कूबा डायव्हिंग किंवा पाणबुडीद्वारे समुद्राच्या तळातील नौका दाखवली जाणार. जहाजाभोवती कृत्रिम प्रवाळ निर्मिती केली जाणार. यामुळे सागरी संवर्धन होईल आणि पर्यटनाला चालना मिळेल. यामुळे रोजगार वाढीला सुद्धा मदत होईल. भारतातील पहिलं अंडर वॉटर म्युझियम म्हणजे ही I N S Guldar ठरणार आहे. त्यामुळे सेवेत असताना देशाच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडलेली ही युद्धनौका सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा देशाच्या पर्यटन क्षेत्रासाठी महत्त्वाची जबाबदारी पार पाडणार आहे. उमेश बुचडे, Pudhari News, सिंधुदुर्ग.